नमस्कार. Ranggandh Kalasakt Nyas या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. मी पुण्याहून दीपापुजारी. मंडळी, आषाढी एकादशी आता अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. सर्वत्र विठू नामाचा गजर चालू आहे. अवघा महाराष्ट्र विठ्ठल भक्तीत रंगून गेलेला आहे. काहींना हा विठ्ठल पंढरीत भेटतो तर काहींना आपल्या आजूबाजूच्या माणसांच्यात. अशाच एका विठ्ठल भक्ताची कथा ऐकूया. अवघा रंग एक झाला. लेखिका आहेत स्वप्नामुळे उर्फ माई. ऐकूया अवघा रंग एक झाला. सावळी आज येणार नाहीये, आजीच्या बहिणीच्या नातीनं शेजारच्या गॅलरीतून ओरडून निरोप दिला. ते ऐकून आजी अस्वस्थ झाल्या. पडल्या पडल्या त्यांच्या डोळ्यातून पाणी गळायला लागलं. आता आता नॅपकिन कोण बदलणार? खरं तर सावळीमुळं मी एवढी व्यवस्थित राहू शकते आणि आता सावळी येणार नाही म्हणते. का पण काय झालं? अगतिक होऊन चिडून ओरडून आजींनी विचारलं. त्यावर नात म्हणाली, आजी कर्फ्यू लागलाय रस्त्यानं, जीवावर उदार होऊन येते ती गेल्या 15 दिवसापासून. तुम्हाला काय माहितीये बाहेर काय परिस्थिती येते? एवढं बोलून ती आत निघून गेली. आजीला जाणवायला लागलं की खूपच उष्ण पाणी आपल्या गालावरून ओघळतंय. आपल्याला आता खरं तर मरून जावंसं वाटतंय. देवा, काय खेळ लावलायस रे या जीवाचा, लवकर संपव तरी. अरे आमच्यासारखी मरण मागणारी माणसं सोडून तरुण लोक घेऊन चाललायस, कुठं आहे तुझा न्याय? तेवढ्यात आजीला लॅच उघडल्याचा आवाज आला. आजी ओरडली घाबरून, कारण चावी फक्त सावळीकडेच असते आणि आत्ताच तर असा निरोप आलेला. आजी विचारच करत होती तर समोर गोड हसणारी सावळी. आजी म्हणाली, काय ग, गंमत करतेस का माझी म्हातारीची? सावळी ओढणी कमरेला बांधत म्हणाली, गंमत नाही केली आजी, माझ्या बापानं केला होता तो फोन, कारण खरंच बाहेर वातावरण खराब आहे. बाप म्हणतो लग्न आहे तुझं, तुला काही झालं तर. हे ऐकून आजीला हुंदकाच फुटला आणि ती चादरीत तोंड लपवून रडू लागली.
सावळे, अगं किती करतेस ग माझ्यासाठी. नक्की आज पण भांडून आली असशील घरच्या लोकांबरोबर. सावळीनं लगेच आजीचा हात हातात घेतला. आजी रडू नका, तुमचे खूप उपकार आहेत माझ्यावर, त्यासाठी हे करणं तर काहीच नाहीये. चला उठा, स्वच्छ व्हा छान. सावळीच्या मदतीनं आजी अगदी प्रसन्न होऊन मस्त बसली आपल्या काळ्याभोर विठ्ठल मूर्तीसमोर. सावळीची सगळी लगबग सुरूच होती. छोट्याशा मूर्तीला तुळशीहार तयार होता. त्याच्यासमोर पुसून नाजूक रांगोळी रेखाटली होती. निरांजन चकचकीत घासून साजूक तुपाने गच्च भरलेली शांतपणे तेवत होती. आजी शांत मनाने जप करत होती. स्वयंपाकघरातून सावळी बाहेर आली चहा घेऊन. आजीनं चहा घेताना विषय काढलाच. सावळे, तू नसतीस तर काय झालं असतं ग माझं म्हातारीचं? नुसता पैसा असून उपयोग नसतो ग. आयुष्यात मायेनं जवळ घेणारं लागतच कुणीतरी. नुसतं रक्ताच्या नात्याचं नाही ग बाई, मनाच्या नात्याचं, हो की नाही? जशी मला तू आहेस. सावळी म्हणाली, आजी हे सगळं तुम्ही जीव लावलंय म्हणून आहे. टाळी काय एका हातानं नाही वाजत. मलाही आठवते, एकतर मी पोरगी आणि त्यात काळी, म्हणून बाप चिडत होता, मारत होता. म्हणून आई तुमच्याकडे कामाला येताना घेऊन यायची मला. तुमच्या मनाला पाझर फुटला, माझं शिक्षण केलं तुम्ही. आज मी चांगल्या हॉस्पिटलमध्ये नर्स आहे ती तुमच्यामुळं. आणि मग माझं शिक्षण जर तुमच्या कामाला नाही आलं तर काय उपयोग हो? मध्ये माझी आई गेली तेव्हा खरा आधार तुम्हीच मला दिला, पैशानं आणि मनानं सुद्धा. मला त्या पैशापेक्षा सुद्धा संस्काराची शिदोरी दिली आहे आजी तुम्ही. तुमच्याकडे असलेले सणवार, भजन, पूजा, आनंद कसा मिळवावा ते शिकवून गेले. ते सगळं तुम्ही मला अनुभव दिलत. आजोबांना जाऊन वर्ष पण झालं नाही तर तुम्ही अशा पॅरालिसिसनं ग्रस्त झाल्या. तुम्हाला मुलं बाळं नसली तरी तुम्ही मला मुलीसारखंच जपलं ना. मग माझं कर्तव्य मी करतेय आणि करत राहणार. होणाऱ्या नवऱ्याला पण मी सांगितले, सकाळचे 2 तास माझे माझ्या आजीसाठी आहेत, लग्नानंतर सुद्धा.
मी येते बरोबर कशी, तुम्ही नका काळजी करू. मला माहिती आहे मी गेल्यावर तुमच्या बहिणीची नात वर राहते, ती येते तुमच्या मदतीला. पण तुम्हाला मी येऊन गेल्याशिवाय करमतच नाही ना. दोघीही मनमोकळेपणाने हसल्या. हसता हसता आजीच्या डोळ्यात पाणी आलं. आजी म्हणाली, सावळे, तू ही विठ्ठल मूर्ती मला दिलीस आणि तेव्हापासून मला तू सतत जवळ असल्यासारखं वाटतं बघ. तू तशी फार हुशार. मी केलेल्या सगळ्या पंढरपूरच्या वाऱ्या तुला माहिती होत्या. 3 वर्षापूर्वी गुडघ्यांच्या दुखण्यानं मला वारीला जाता नाही आलं, मग नाराज होते मी. तर तू ही मूर्ती आणून ठेवलीस माझ्या हातात, काळीभोर आणि शांत. बरं आजी, आता जाऊ का मी? अहो माझ्या आजी सासू सिरियस आहे ना, म्हणून उद्याच लग्न करायचं ठरवलंय. हे लॉकडाऊन काही उघडत नाही म्हणून घरातच करणार आहेत. उद्याच्या दिवस फक्त धकवून घ्या, परवा येतेच मी. आशीर्वाद द्या मला आजी. आजीला गहिवरून आलं. सगळ्यांनी काळी म्हणून हिणवलेलं लेकरू कष्टाळू आणि प्रामाणिक होतं. उद्या तिच्या नव्या आयुष्याला सुरुवात होणार होती. तिला जवळ घेत आजी म्हणाली, काय देऊ ग तुला? तशी सावळी म्हणाली, आनंदी राहण्याचा आशीर्वाद, बाकी काही नको आजी. आजीला तेवढ्यात काहीतरी आठवलं. ती म्हणाली, सावळे, तू काही खरेदी केली नाहीस का लग्नासाठी? तुला माझ्या त्या पैठणी लुगड्यासारखं लुगडं घालायचं होतं ना लग्नात, आणि त्यावर मोत्याची नथ. सावळी हसली आणि म्हणाली, आजी, हे लॉकडाऊन इतकं झटपट झालं. खरं तर आईनं पैसे साठवून ठेवले होते मला तसलं लय पैठणी लुगडं घ्यायला, पण आता राहिलं, जाऊ द्या, पुन्हा कधीतरी घेईन. मी निघू? आजी म्हणाली, सावळे थांब, ते ते कपाट उघड ग. त्या खालच्या कप्प्यात सुती कापडाची एक घडी आहे, ती आण बघू इकडं. सावळीनं पटकन ती घडी ठेवली हातात. आजीनं त्यातून लाल चुटूक पैठणी काढली आणि सावळीला म्हणाली, ही घाल उद्या लग्नात आणि परवा मला दाखवायला ये. तशी सावळी म्हणाली, आजी, अहो मी तुमच्यासारखी पैठणी घेणार होते, पण रंग हा नाही. अहो माझ्यासारख्या काळीला हा रंग चांगला तरी दिसेल का?
आजी म्हणाली, सावळे, अगं माणसाच्या कातडीचा रंग गौण असतो ग. त्याचं मन ज्या रंगाचं असतं ना त्यावर त्याचं सौंदर्य असतं. म्हणजे कपटी, धूर्त, प्रेमळ, निरागस असे वेगवेगळे रंग असतात, त्यावर विचार करायचा. आता मला सांग, या विठ्ठलाचं वस्त्र कोणत्या रंगाचं आहे ग? सावळी हसून म्हणाली, अगदी असंच लाल. आजी लगेच म्हणाली, मग त्याला ते वाईट दिसतं का? सावळी म्हणाली, आजी तो देव आहे, त्याला सगळंच चांगलं दिसणार. आजी हसली आणि म्हणाली, सावळे, देवत्व मूर्तीत नसतं असं नाही, पण मूर्तीशिवाय जेव्हा ते बघायचं असतं ना तर ते माणसाच्या कृतीत, कष्टात, स्वभावात बघायचं असतं. आता या महामारीच्या काळात तूच तर म्हटलीस ना, हे शेतकरी, पोलीस, नर्स, डॉक्टर, सफाई कामगार अगदी देव बनून पृथ्वीवर वावरत आहेत म्हणून. सावळीनं दोन्ही हात कोपऱ्यापासून जोडले आणि आजीला म्हणाली, बोलण्यात मी तुम्हाला काही हरवू शकणार नाही आजी. द्या ते लुगडं, मी परवा नेसून येते आणि नवऱ्याला पण घेऊन येते तुमचा आशीर्वाद घ्यायला, आणि सेवेला पण येईन. जाऊ का आता? आजीनं नथीची डबी पण तिच्या हातात ठेवली. तशी ती घाबरत म्हणाली, सोन्याची आजी आहे नथ, मला नको. आजी म्हणाली, घालून परत दे, मग तर झालं. अगं पैठणीवर शोभून दिसेल. सावळीचे डोळे पाणावले. ती पटकन आजीच्या गळ्यात पडली आणि तिचा निरोप घेऊन निघाली. आजी हताशपणे पडून विठ्ठलाकडं पाहत राहिली. तिसऱ्या दिवशी लाल चुटूक पैठणी घालून नवऱ्यासोबत ती आजीच्या अपार्टमेंटच्या गेटमधून आत शिरली. तसं आजीच्या नातीनं तिला वर ये म्हणून हाक मारली. सावळीला खरं तर आधी आजीला भेटायचं होतं, पण आधी तिच्याकडे जावं लागलं. नातीनं दरवाजातच तिला थांबवलं. तोंडाला मास्क बांधूनच ती बोलत होती. ती म्हणाली, सावळे, अगं परवा तू गेल्यावर काही तासातच आजी गेली ग. अगं तू केलेलं जेवण द्यायला मी फ्लॅटमध्ये गेले तर आजी रडत होती. मला म्हणाली, माझ्या सावळीचं लग्न आहे, तिला दिलेली पैठणी आणि नथ तिला माझी आठवण म्हणून सांग. मी जवळ बसले तर मला म्हणाली, ती विठ्ठल मूर्ती दे माझ्याजवळ. त्या मूर्तीला कवटाळून ती म्हणत होती, खरं सांग, तूच तूच सावळी बनून येत होतास ना? आणि प्राण सोडले ग तिनं. सावळी सुन्न होऊन गेली. नवऱ्यानं तिला सावरलं. ती निघाली आणि निघताना त्या नातीला म्हणाली, मला ती विठ्ठल मूर्ती देता का? नातीनं लगेच फ्लॅटचं कुलूप उघडून ती मूर्ती तिच्या हातात दिली. सावळी विठ्ठल घेऊन चालू लागली. पण सावळीच्या मनातला प्रश्न विठ्ठल ऐकत होता. सावळी मनात म्हणत होती, आजी, तुझी सेवा केली म्हणून मी तुझा विठ्ठल, की तू मला चांगलं जगणं दिलंस म्हणून तू माझा विठ्ठल? माणुसकीचा हा अवघा रंग एक झालेला पाहून विठ्ठल मूर्ती हसून म्हणत होती, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला.